गाडे, मी आता चौथी शिकते. यापुढे मी तुम्हाला माझे छोटूसे मनोगत सादर करून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतचित्तीने ऐकावे ही माझी नम्र विनंती. कोणी चुकत असेल, कोणी चुकत असेल तर त्याला सल्ला देऊन वाट दाखवायची, तर त्याला सल्ला देऊन वाट दाखवायची. आणि कोणी नटलं, आणि कोणी नटलं तर त्याला मराठ्यांची जात दाखवायची, तर त्याला मराठ्यांची जात दाखवायची. हल्दियों का चंदन है, रिश्तों का बंधन है, भाषण शुरू पहले सबको मेरा वंदन है. हल्दियों का चंदन है, रिश्तों का बंधन है, भाषण शुरू पहले सबको मेरा वंदन है. आदरणीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुज्जर वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरा करतो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श आणि महान राजे होते. यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नरजवळ शिवनेरी किल्ल्यावर झाला. भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो बाह्य राजा होता, बाह्य राजा होता. झुकला नाही कोणासमोर, झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. एवढे बोलून मला जाता जाते एकच म्हणावेसे वाटते, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. चौथी शिकते. यापुढे मी तुम्हाला माझे छोटेसे गीत सादर करून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतचित्तीने ऐकावे ही माझी नम्र विनंती. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, भरोसा ज्या राजावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात न धर्म मानिला तो जगला माणुसकीवर, तो जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्यावी अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.